Kala Darpan News.
सामाजिक संस्था नवी मुंबई यांच्याकडून गुणवत्ता झालेल्या विद्यार्थ्यांच्या प्रमुख पाहुणे श्री बाबू रणवरे यांच्या हस्ते सत्कार समारंभ. मुले ही देवाघरची फुले असतात. मुलांनी शिकून मोठे व्हावे तसेच स्वतःच्या पायावर उभे राहून स्वतःचं चांगल्या प्रकारे करिअर करावे असे प्रत्येक शिक्षकांची व आईवडिलांची अपेक्षा असते. विद्यार्थी हे शिक्षणात गुणवत्ता मिळाली की त्यांना व त्यांच्या आईवडिलांना, शिक्षकांना आनंद होतो. ह्याच आनंदाचा भरभराटी करण्यासाठी परमपूज्य माताजी निर्मलादेवी प्रणित श्री आदिशक्ती सामाजिक संस्था नवी मुंबईच्या वतीने कोपर खैरणे ध्यान केंद्रात उत्तीर्ण झालेल्या मुलांसाठी गुरुवार दिनांक 4 जुलै 2024 रोजी बक्षीस समारंभ आयोजित करण्यात आला. यावेळी उत्कृष्ट प्रकारे सूत्रसंचालन श्री मुकादम साहेब यांनी केले. इयत्ता नर्सरी ते ग्रॅज्युएटपर्यंत उत्तीर्ण झालेले 80 विद्यार्थी या कार्यक्रमात सहभागी झाले होते. श्री आदिशक्ती सामाजिक संस्था गेली 17 वर्ष सतत हा कार्यक्रम राबवित आहे व विद्यार्थ्यांचे मनोबल वाढवित आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या सर्व विद्यार्थी, त्यांचे पालक सर्वांचे आभार. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सुजय मुकादम, विनीत वेटा, वेद म्हात्रे, संकल्प म्हात्रे, वर्षा वेटा, रिया पाटील, प्रांजल पाटील, प्रथा पाटील यांनी उत्तम कामगिरी पार पाडली. त्याबद्दल त्या सर्वांचे मनपूर्वक प्रमुख पाहुणे कॉर्डिनेटर श्री बाबू रणवरे यांनी आभार मानून पुढच्या भावी वाटचालीसाठी मनपूर्वक अभिनंदन केले. अशा प्रकारे 80 विद्यार्थ्यांचा गुणवत्ता उपक्रम उत्कृष्ट प्रमाणे गौरवण्यात आले. यावेळी नवी मुंबई सहज योगा कमिटीच्या प्रमुख पाहुणे श्री दिनेश फपाडे साहेब, नवी मुंबई सेवा कमिटीचे माजी मुख्य कोऑर्डिनेटर श्री बाबू रणवरे तसेच 80 विद्यार्थ्यांची उपस्थिती लाभली. श्री राजेश पाटील, अध्यक्ष, श्री आदिशक्ती सामाजिक संस्था, नवी मुंबई.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास, अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक 9673506555. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, 9673506555, 7875333333. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक 02312540989. व्हॉट्सअप क्रमांक 7875333333. निशुल्क फोन क्रमांक 1064. ईमेल dyspacbkolhapur@gmail.com.